Shivani Shivani's audio book and vlogs या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. टॉपिक कोणता घेणार आहे तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळलं असेल आणि आज मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर दे देणार आहे. असंख्य लोकांच्या मनात प्रश्न होते आणि यूट्यूब्स रिलेटेड मला बरेच काही प्रश्न विचारले गेलेले होते आणि जे सुरुवातीचे यूट्यूबर्स आहेत, म्हणजे ज्यांनी जे सुरुवात केलेली आहे यूट्यूबला, त्यांनाही हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होईल. म्हणून रिक्वेस्ट करते की प्लीज हा व्हिडिओ विदाऊट एनी स्किप तुम्ही हा शेवटपर्यंत बघा अँड तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. How to learn earn money from YouTube in Marathi. आज आपण यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे आणि त्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि मला किती पैसे मिळतात की मिळतात की नाही मिळतात, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. <clears throat> या आधुनिक काळात इंटरनेटचा वापर झपाट्याने वाढत आहे आणि या काळात काही लोक इंटरनेटवर काम करून पैसे देखील कमवत आहे. आज व्हिडिओ शेअरिंग प्लॅ प्लॅटफॉर्म म्हणजेच की यूट्यूब देखील इंटरनेटवर बरेच लोक वापरतात आणि यूट्यूबवरील व्हिडिओ क्रिएटर लाखो रुपये कमवत आहे. बरेच लोक फक्त युजर्स म्हणून यूट्यूब वापरून ऑनलाईन व्हिडिओ पाहतात, पण तुम्हाला माहीत आहे का, आपण यूट्यूब वापरूनही भरपूर पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, या पोस्टमध्ये आप आम्ही आपल्याला यूट्यूब वापरून पैसे कसे कमवू शकता हे सांगणार आहोत. यूट्यूब म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणून घेणार. What is YouTube? YouTube एक इंटरनेटवरील एक असं व्यासपीठ आहे जिथे लोक व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ अपलोड करतात. यूट्यूब हा जागतिक स्तरावर वापरला जाणारा व्हिडिओ शेअरिंगचा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे. यूट्यूब वापरून आपण आपल्या मोबाईल किंवा आपल्या लॅपटॉपवर जगभरातील व्हिडिओज पाहू शकतो. यूट्यूब वेबसाईट जगात गुगलनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि ऑनलाईन व्हिडिओजच्या बाबतीत ही वेबसाईट पहिल्या क्रमांकावर आहे. यूट्यूबवर व्हिडिओ पाहणाऱ्याबरोबरच व्हिडिओ अपलोडही केले जातात आणि यूट्यूबच्या लोकप्रियतेमुळे दररोज बरेच व्हिडिओ यूट्यूबवर व्हायरल होतात. त्यामुळे बरेच लोक यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करतात आणि आपल्या टॅलेंटच्या जोरावर रातोरात स्टार बनतात. सो यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचे? यूट्यूबवरून पैसे मिळवण्यासाठी मुख्य स्रोत म्हणजे गुगल ॲडसेन्स. गुगल ॲडसेन्स व्यतिरिक्त बरेच स्रोत आहे ज्यातून आपण पैसे कमवू शकतो, परंतु यूट्यूबवरून आपण तेव्हाच पैसे कमवू शकतो जेव्हा आपल्याकडे यूट्यूब चॅनल असेल आणि त्या यूट्यूब चॅनलवर आपले बरेच सबस्क्रायबर्स असतील आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज असतील, तर आपल्या यूट्यूबला आपल्या यूट्यूबमधून पैसे कमवण्यास सक्षम राहाल. म्हणून आपणास यूट्यूबवरून पैसे कमवायचे असल्यास आपण प्रथम यूट्यूबवर आपले चॅनल तयार करा आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स आणि आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढवा. आपल्याकडे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओजची चांगली संख्या असल्यास आपण सुद्धा यूट्यूबवरून बरेच पैसे कमवू शकतो. यूट्यूबवरून पैसे स्रोत कम म्हणजे यूट्यूबवरून पैसे मिळवण्याचे स्रोत फर्स्ट आहे गुगल ॲडसेन्स. गुगल ॲडसेन्स हे यूट्यूबवरून पैसे मिळवण्यासाठी मुख्य स्रोत आहे, ज्यामध्ये आपल्याला गुगल ॲडसेन्समध्ये आपले खाते तयार करावे लागते. एकदा तुमचं चॅनल गुगल ॲडसेन्सद्वारे अप्रूव्ह झालं की तुमचे तुमच्या व्हिडिओजवर ॲड्स यायला सुरुवात करतात व ॲड्सद्वारे जे काही पैसे गुगल ॲडसेन्स खात्यात जमा होईल ते बारा महिन्याच्या एकवीस तारखेला तुमच्या व्यक्तिगत खात्यामध्ये जमा केले जाते. या सगळ्यात मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तीन हजार तास वॉच टाईम आणि पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण होतील तेव्हाच गुगल ॲडसेन्स आणि यूट्यूब तुम यूट्यूब तुमचं चॅनल व्हेरीफाय करेल. म्हणजे की हा मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया आहे. I repeat, तुमचा एका वर्षामध्ये मागे ॲक्च्युली चार हजार तास अँड वन थाउजंड सबस्क्रायबर्स पाहिजे होते, पण आता जे चेंज क्रायटेरिया झालेला आहे किंवा तीन महिन्यांमध्ये दहा मिलियन व्ह्यूज आले पाहिजे शॉर्ट्सवरती. जर एवढा जर क्रायटेरिया जर तुमचा कंप्लीट असेल तर तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होणार आणि तुमच्या चॅनलचा ॲड्स येणार. सो एक आहे. सेकंड आहे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप एक असं माध्यम आहे ज्याद्वारे आपण यूट्यूबवर सहजपणे पैसे कमवू शकतो आणि यात काही कंपन्यांशी संपर्क साधावा लागेल आणि कोणत्याही कंपनीसोबत स्पॉन्सरशिप घ्यावी लागते. कंपनीने स्पॉन्सरशिप दिल्यास व्हिडिओजमध्ये या कंपनीच्या उत्पन्नाबद्दल सांगावे लागेल, ज्यासाठी ती कंपनी आपल्याला पैसे देईल. आपल्या चॅनलवर हजारोहून अधिक सदस्य असल्यास केवळ आपण स्पॉन्सरशिपसाठी कंपनीशी संपर्क साधू शकता. स्पॉन्सरशिपसाठी कंपनीशी संपर्क साधण्यासाठी फेमबीट नावाची वेबसाईट खूप प्रसिद्ध आहे. एक आहे ॲफिलिएट मार्केटिंग. सो यूट्यूबमधून पैसे कमवण्याच्या बाबतीत ॲफिलिएट मार्केटिंग हा एक चांगला पर्याय आहे, ज्यामध्ये आपल्याला कोणत्याही ऑनलाईन शॉपिंग वेबसाईटच्या ॲफिलिएट प्रोग्राममध्ये सामील व्हावे लागते. त्यानंतर आपल्याला त्या ऑनलाईन शॉपिंगच्या वेबसाईटवरून कोणत्याही उत्पन्नाचा ॲफिलिएट लिंक घ्यावे लागते. आपल्या यूट्यूब व्ह्यूजच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती ॲफिलिएट लिंक ठेवावी लागते. त्यानंतर जर कोणी त्या ॲफिलिएट लिंकवर क्लिक केले आणि ते उत्पादन विकत घेतले तर आपल्याला काही टक्के पैसे कमिशन मिळतील. म्हणून त्याच्यावरून सुद्धा एक एक हे आहे निष्कर्ष, यूट्यूबवरून पैसे कमावू शकता. आज अशी अनेक चॅनल्स आहे जे यूट्यूबवरून दरमहा लाखो रुपये कमवत आहे. म्हणून तुम्हाला इंटरनेटवर ऑनलाईन काम करून पैसे कमवायचे असेल तर यूट्यूब हा चांगला पर्याय आहे. सो होप सो गाईज, मी याच्यामध्ये बोलले होते की जर तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल तरच तुम्हाला पैसे मिळेल. तर तुम्हाला तर माहितीच आहे की चॅनल मॉनिटायझेशन असणं किती गरजेचं आहे. जोपर्यंत मॉनिटायझेशन होत नाही तोपर्यंत ॲड्स येत नाही, तोपर्यंत पैसे येत नाही. सहसा स्पॉन्सरशिप मिळणंही खूप अवघड झालेलं आहे. मी सतत दोन वर्षापासून यूट्यूब टाक यूट्यूबवरती व्हिडिओज बनवत आहे, कंटेंट क्रिएट करते आहे, ऑडिओ बुक अपलोड करते, कधी शॉर्ट्स अपलोड करते, पण मला पाहिजे तसा हवा तसा रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे. माझा वॉच टाईम अजूनही पूर्ण झालेला नाही आहे, तर मला अजूनही एक रुपयाही यूट्यूबकडून मिळालेला नाही आहे. सो मी एवढंच एक्सपेक्ट म्हणजे की खूप अपेक्षा करत नाही की सक्सेस मिळेल. यस, आपण जर सतत प्रयत्न करत असलं तर आपल्याला कधीतरी सक्सेस मिळतेच अँड मलाही कधीतरी मिळेल, बट ॲक्च्युली मी काही एक्सपेक्टेशन्स ठेवत नाही. मी फक्त आपलं काम करते आणि कंटिन्युअसली व्हिडिओज टाकते. कन्सिस्टन्सी आहे माझ्या व्हिडिओजमध्ये. जर आवडलं तर लोकं बघतात, सबस्क्राईब करतात आणि नाही आवडलं तर लोक इग्नोर करतात. तुम्हालाही माहिती आहे, जे आपले व्हिडिओज बघतात ते आपले, जे आपलं बघत नाही ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करा.
सतत तुम्हाला एकतरी कधीतरी सक्सेस मिळेलच. होप सो तुम्हाला व्हिडिओजमधून बरंच काही शिकायला मिळालं मिळालेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.